तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दत्त मंदिर नाटोली दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर चला आपण दर्शन घ्यायला. तर आपण आलोय दत्त महाराजांच्या मंदिरापाशी, आपण दर्शन घेऊ मस्तपैकी. गणपतीचं छोटीशी मूर्ती आहे. एकदम मन प्रसन्न असं वातावरण आहे मंदिरात. मंदिराच्या परिसरात एकदम मन प्रसन्न होईल असं वातावरण ते आहे ते. तर आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि घरापाशी जाऊन केदार येईल, केदारला घेऊन गणपतीला जायचं आहे. आपण दर्शन घेऊ गणपतीचं पण लागलेच. तर चला आपण आता नाटोलीतून दत्त महाराजांचं दर्शन घेऊन गणपतीवरती आलोय दर्शन घ्यायला. केदार आपल्याला घरापाशी न्यायला आलता. तर गाडीवर गाडीवरती बसून आपण आता गणपतीच्या मंदिरावरती आलोय. मस्तच केलाय फोटो. हा इथला व्ह्यू गणपती बाप्पा. ही रांगोळी बघा मस्तपैकी गणपतीची काढलेली आहे. का लवकर आलाय. इथं भजन चालू आहे, थोड्याच वेळात इथं भजन सुरू होईल. मित्रांनो आज भजन सुरू झालेलं आहे, तर आज तुम्हाला नेतो दोन मिनिट.
हरि जय जय राम कृष्ण हरी, हरि जय जय राम कृष्ण हरी.
तर अचानकच नियोजन झालं की रामलिंग बेटावरती जायसाठी आणि तो मारुती आहे तो अकरा रुद्र मारुतीपैकी एक मारुती आहे. आता आपण तिकडे निघालेला, आपल्यासोबत अभिजित आहे, रोहन आहे मागे आणि आता आपण रेडच्या माळावरती आलेलो आहोत. तर जरा पोट पूजा करून घेऊया इथं I city I सिटीला. हे आब्या काय ऑर्डर करायचं, कुठं काय घ्यायचं? मिसळ खायची. ए ऐंशी रुपये चपाती नको.
ठीक आहे, व्हेज आहे व्हेज मी पितो बाबा, मी व्हेज आहे.
व्हेज आहे, व्हेज आहे. अबे ऐंशी रुपये चपाती खाणार काय? कुठे गेली?
ए बाबा,
ठीक आहे, ऐंशी रुपयेचा.
ते व्हेज ट्रिपल राईस व्हेज triple rice घे ना मग.
काय काय सांगितलं अभ्या ऑर्डर? अभ्या सांग ऑर्डर काय सांगितलं?
सांग की व्हेज ट्रिपल राईस. ओ सिक्स्टी फाय द्या.
<laughs> सिक्स्टी फाय नाही भेटत.
मग काय भेटतंय?
व्हेज ट्रिपल राईस दो.
सांग. दो
हा और कुछ नहीं, दो सिक्स्टी.
जो जो भी देना दो देना. रवीचा उपवास आहे, त्यामुळे आम्ही आता निघालोय.
आणि उपवास उपवास काय तर
आता आम्ही रवीचा उपवास उपवासाची आणायला निघालोय. तिथं बसलो होता, तिथं बसणारच होय, तिथं बस.
कुठे काय घ्या?
रवीच्या उपवासासाठी फिंगर चिप्स सांगायचे आहेत. फिंगर चिप्स या.
एवढा खमंग वास या सुपात येते, खाऊ वाटते पण खाऊ शकत नाही कारण का उपवास आहे आज.
मी आता किल्ले घडलाय पोरण त्या चालू आहे काम म्हणून.
आज गुरुवार असल्यामुळे उपवास असल्यामुळे खाऊ शकत नाही.
होय होय, हा चाल.
अभ्या खा.
फाटलेलं नोट दिलं आज ये मी करणार होतो तर तुझा हे आला
कसं आहे, कसं कसं लागतंय? यम्मे यम्मे यम्मे.
कधी. हा
फायनली आपण पोट पूजा केलेली आहे आणि आता निघालो आहोत. तर चला पुढचा प्रवास आपला कंटिन्यू ठेवू.
होय होय, त्यामुळे फोन करतो त्याला मी कंटिन्यू.
Let's go.
हा.
चालतंय.
काही कारणास्तव आपलं रामलिंग बेटावर जायचं कॅन्सल झालेलं आहे आणि कॅन्सल होण्याचं कारण अभिजीत बिचुकले. अभिजीत बिचुकले हे कॅन्सल होण्याचं कारण आहे. तर आपण आता पेठ नाक्यावरती ज्यूस पिण्यासाठी थांबलेलो आहे. बघा ज्यूस,
कसं काय?
ओके, आता मस्तपैकी ज्यूस प्यालोय आपण आणि भारी होता ज्यूस, एकदम गार असा गोड मिक्स घेतलेला ज्यूस आम्ही. अभि, तुला ज्यूस कसा वाटला सांग?
एकदम छान होता ज्यूस आणि रोहन दिल्यामुळे तरी अगदी छान.
रोहन, कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर.
ज्यूस चांगला होता, पण अं, ह्याच्याकडनं काय, खिशाकडनं फाटलं काय?
होय होय, लय फट.
<laughs>
नव्वद रुपयाचा ज्यूस पाजला.
तर रोहन सर हे खिशाकडनं फाटलेले आहे. ज्यूस चांगला होता, आब्याला पण चांगला लागला, मला पण चांगला लागला, पण खिशाकडनं चांगला नाही लागला. <laughs> तर चला, आता निघालो घरला. हे बघा.
घरला कुठे?
तर फायनली आपण आपल्या टाउन हॉलवरती पोहोचलेला आहे. हा आहे आपला टाउन हॉल. ओके, तर चला जाऊ खेळायला. समोरून आलाय छोट्या डॉन, छोट्या डॉन, छोट्या डॉन. बॉल घेतला, खारी खा खारका खाल्ल्या दोन. कारण की काय माणूस आलतो, खारका खाल्ल्या दोन. ते माणूस मग ते ह्याच नाही द्या, ह्याच नाही द्या, ह्याच नाही द्या, ही घेतील, ही घेतील. त्यांनी म्हटलं आम्ही घेऊन काय करू?
होय, पैसे आणले नाही.
त्याला आपलं गप द्यावा खेळायला जाव्या, त्यांच्या कुठे नादाला लागतो.